ते विखे पाटलांनी केलं हे मान्य आहे आम्हाला. मग त्यांनी केलं म्हणून इथलं काही योग्य म्हणतं मग आम्ही केलं, हे सप सपशेल चुकीचं आहे. आजची अशी परिस्थिती, सगळे तरुण मुलं आहेत आणि यांना एक दिशा काही कळाना आणि काहीच कळाना. कुणीतरी यायचं, पॅनल करायची. शुभेच्छा देतो मी तुम्हाला, तुम्ही निवडून येणारच आहे असं मला. माझं मत असं आहे, आता हे सगळे युवक उभे आहेत. जुन्या ज्या माझ्या वेळेला मी जेव्हा सरपंच होतो त्यावेळेला अगदी पोक्त लोक होते, राजकारणाचं समजत होतं, सगळ्याच गोष्टी समजत होत्या, गावाचा विकासाच्या दृष्टीने समजत होत्या. आज अशी परिस्थिती आहे, आजची म्हणजे जनरल मी सांगतो, आजची अशी परिस्थिती, सगळे तरुण मुलं आहेत आणि यांना एक दिशा काही कळाना आणि काहीच कळाना. कुणीतरी यायचं, पॅनल करायचे, बाहेरचं यायचं, दाबदडप करायची वगैरे हे. आणि जे गावातले मोठमोठे कामं जे झालेले, मग रेल्वे असेल, विमानतळ असेल, मोठे पाण्याचे प्लांट असतील किंवा काही गावातले मोठमोठ्या जेवढ्या शासकीय योजनाचे जे भाव असेल ते विखे पाटलांनी केले मान्य आहे आम्हाला. ते आमचे मतदारसंघातले जिल्ह्याचे पण ते पालकमंत्री, त्यांचं ते कर्तव्य आहे, त्यांनी ते केलेलं आहे. मग त्यांनी केलं म्हणून इथलं काही योग्य म्हणतं मग आम्ही केलं, हे सप सपशेल चुकीचं आहे. यांनी अजून काहीच केलं नाही. हे सगळे जे नवीन आहेत ना, हे पोरं आत्ताशी राऊंडमध्ये आलेले आहेत. आता यांनी काय केलं पाहिजे, नीट विचाराने किंवा त्यांच्यामध्ये एकोपा ठेवून गावचा विकास कसा होईल. उगाच ज्या वेळेला अहो नगरपालिका म्हणजे ग्रामपंचायत असताना आम्ही स्वतः निर्णय घेतले गावाचे आणि स्वतःही शासनाकडे जाऊन आम्ही कामं करून आणले. आम्ही गावचं नेतृत्व करायचं म्हणून काही लो लोकांना दिलं होतं आम्ही ताब्यात, किंवा आम्हीच सगळं केलं ते उद्योग. आणि ते अध्यक्ष काही कामाचे राहिले नाही, दुसरे सांगतील तसं किंवा त्यांनी करायचं आणि आम्ही केलं असं सांगायचं, हे जे असं होऊ नये. आता सगळ्यांनाच मी उमेदवारांना जे जे निवडून येतील त्यांनी सगळ्यांनी एक दक्षता घेतली पाहिजे, स्वतः तुम्ही उभे राहा. आणि तुम्ही जर गुंतले तर मुख्यमंत्री आहे किंवा पालकमंत्री आहे, विखे पाटील आहेत, अहो त्यांच्याकडून हक्काने काम करून घेते, आमदार आहेत आपले. नगरपालिकेने नगरपालिकेला फुल अधिकार आहेत, इतके अधिकार शासनाने दिलेले, इतक्या योजना दिलेल्या, तर तुम्ही घ्या, तुम्ही जा करा. असं दुसऱ्यांनी करायचं मग आम्ही केलं हे म्हणणं मला पटत नाही. तर मी युवकांना हेच सांगतो, जे निवडून येतील त्यांना किंवा सगळ्यांना, आणि चांगले उमेदवार निवडून द्या, एवढंच मी गावकऱ्यांनाही सांगेल, मतदाराला सांगेल. आणि आल्यानंतरही त्या लोकांना मी सांगेल, बाबा तुम्ही एका विचाराला स्वयंभू निर्णय घ्या, तुम्हाला काय अडचण आहे तुमची तुम्ही सोडा. यांना आता हे जे सगळेच युवक आता आहेत त्याच्यामधले आबा पण
आज शिर्डी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रभाग क्रमांक दोनच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही आमचे गावचे माजी सरपंच व आमचे मार्गदर्शक श्री सुभाषराव कोते पाटील यांच्या निवासस्थानी आलो असता, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो असता त्यांनी आम्हाला एक मोलाचा व एक अ, चांगला मार्गदर्शक सल्ला दिला व इथून पुढे पण संधी मिळाल्यास आम्ही हे कायम त्यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली काम करू ही सगळ्यांना ग्वाही देतो, विनंती करतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो.
असंच वागा, चांगलं वागा आणि जे शिकवलं ते स्वतःच्या पायावर उभे राहा.
हो.
माझं शुभेच्छा देतो मी तुम्हाला, तुम्ही निवडून येणारच आहे असं मला.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.